पालकमंत्रीपदाबाबत गोगावले अजूनही आशावादी दिसत आहेत. सबुरीचं फळ आज ना उद्या मिळेल असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. कृषी सन्मान सोहळ्यामध्ये गोगावलेंनी हा आशावाद व्यक्त केलाय. उशिरा मिळेल पण सबुरीचं फळ नक्की मिळेल. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत रोहयो मंत्री आणि शिवसेना नेते Bharat Gogawale अजूनही आशावादी आहेत. उशिरा मिळेल पण सबुरीचं फळ नक्की मिळेल असा आशावादही त्यांनी व्यक्त केलाय. काही फळांना पिकण्यासाठी उशीर होतो पण उशिरा पिकलेल्या फळांमध्ये गोडवा असतो असंही त्यांनी बोलून दाखवलंय.
काय राजकीय पत्रकार आहे, कार्यक्रम जरी कृषी सन्मानात असला तरी आमच्यातला राजकीय पत्रकार कधी शांत बसत नाही.
जागा होत.
म्हणजे मी म्हटलं तुम्हाला खातं जे मिळालंय, मागे एकदा सहज डोक्यात विचार आला, फलोत्पादन खातं आहे, फळांशी संबंधित आहे, तुमचाही फळाशी मला एक जवळून संबंध वाटतो. म्हणजे आपल्याकडे एक म्हण नाही का की कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका, हे तुमच्या <laughs> बाबत जरा जास्तच लागू होतं असं होत नाही का?
हे बघा, जे नशिबामध्ये आहे ते चुकत नाही. श्रद्धा आणि सबुरी ठेवली तर त्याला कधी अडचण येत नाही. म्हणजे तुम्हाला कल्पना आहे, 2.5 वर्षाचं मंत्रिपद सोडणारा मी मंत्री आहे. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामधला इतिहास आहे. हल्ली ग्रामपंचायतीचं सदस्यपद कोण सोडत नाही आणि 2.5 वर्षाचं मंत्रिपद सोडलं तर एवढी मोठी बाब नाही आहे. परंतु जे विधिलिखित आहे आपल्या कपाळावरती ते कोणी टाळू शकत नाही आहे. म्हणून आम्ही श्रद्धा आणि सबुरी चालू आहे. आज ना उद्या त्याचं फळ मिळेल, आम्ही मेहनत करत राहणार आहोत.
तुमच्या फळाला जास्तच उशीर लागतो असं वाटत नाही का? एक नवीन कुठलं तरी वाण असं आपण तयार केलं पाहिजे.
आणि आमची कसं असतं, काही फळं अशी असतात ती उशिरा येतात आणि उशिरा पिकतात, परंतु ती चांगली असतात. लक्षात आलं का? हे लक्षात ठेवा.
तुमच्या नशीब तुमचं फळ आणि दुसरं दत्ता मामांना अचानकच फळ मिळालं. त्यांचं जसं ते न्यूटनचं फळ वरतून पडलं तसं दत्ता मामांना अचानकच एक खेळ होता आणि फळ मिळतं त्यांच्या नशिबात.
हे बघा, राजकारणामध्ये कधी काय घडेल हे आज तुम्ही आम्ही कोणच काय सांगू शकत नाही. हे तुम्हाला आता एवढ्या वर्षाचा गाढा अनुभव आहे, त्यामुळे आम्ही सांगणं हे बरोबर वाटत नाही, परंतु भरणे मामा आमचा भाग्यवंत आहे.
Zee 24 Taas.